नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
भिवंडी लोकसभेचे भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांचा अरेरावीपणा. डोळे फुटलेत का तुझे? पोलीस अधिकाऱ्याला वापरले अपमानास्पद शब्द. भिवंडी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या अंजूर फाटा चौगुले कॉलेज या ठिकाणी भिवंडी लोकसभेचे खासदार तसेच केंद्रीय मंत्री असलेले कपिल पाटील यांचा अरेरावीपणा पाहावयास मिळाला. कर्तव्यावर तैनात असलेल्या पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी यांना एकेरी भाषेत दम देताना पाहायला मिळत आहेत. मतदान केंद्रावर आपल्या अवतीभोवती देखील कार्यकर्त्यांचा गराडा असताना इतर ठिकाणी का गर्दी आहे असा दम देत तेथील आपले कर्तव्य बजावत असलेले पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी यांना दादागिरीच्या भाषेत दम देत डोळे फुटलेत का तुझे, तिकडे काय मारतो का अशा शब्दात बोलताना दिसत आहेत. एक जबाबदार लोकप्रतिनिधी राहिलेले मंत्री कपिल पाटील हे जर पोलिसांशी अशा भाषेत बोलत असतील आणि असे मगरुरीचे वर्तन करत असतील तर सामान्य लोकांशी वागण्याची त्यांची पद्धत कशी असेल याचा आपण अंदाज बांधू शकतो. कपिल पाटील यांच्या अशा या बेताल वागण्याबद्दल उपस्थित मतदारांनी नाराजी व्यक्त केली आहे.
ए, तिकडे काय झक मारतोय काय? कसली गर्दी इथे?
ए, चल बाहेर, चला. ए, ए, कुठे? ए,
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.